सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली. आकर्षक ऑफर्स, PM सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine Solar System, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा. केंद्रीय अर्थसंकल्पात कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. प्रलंबित कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासह मच्छीमार आणि बागायतदारांच्या उन्नतीसाठी ठोस पावलं उचलण्यात आली आहेत, अशी माहिती सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुकीच्या धामधूममध्ये काल आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात असलेल्या आपल्या केंद्र सरकारने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून जो अर्थसंकल्प काल सादर करण्यात आला, तो ह्या निवडणुकीच्या धामधुमीमध्ये कुठेही नकळत पद्धतीने बाजूला पडता कामा नये किंवा या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून आपल्या कोकणासाठी, आपल्या सिंधुदुर्गाच्या विकासासाठी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये चालना दिलेली आहे त्याच्यावर प्रकाश टाकावा, जनतेपर्यंत कोकणाच्या विकासासाठी आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार हे किती प्रभावी पद्धतीने काम करतंय हे जनतेला कळावं, यासाठी ही पत्रकार परिषद मी आयोजित केलेली आहे. शेवटी एका बाजूला निवडणुकीची सगळी रणधुमाळी सुरू असताना ज्या मोदी सरकारला आपण फार अपेक्षेने परत एकदा निवडून दिलं, ते मोदी सरकार आपल्यासाठी काय करताय, आदरणीय राणेसाहेब खासदार म्हणून ज्याचं प्रतिनिधित्व करतात त्या सरकारच्या माध्यमातून कोकणाच्या अर्थकारणाला चालना कशी दिली जाते हे सांगण्याचा आणि माहिती देण्यासाठी आज आपल्याला इथे बोलवलेलं आहे. कालचा अर्थसंकल्प हे कर्तव्य भवनमध्ये मांडण्यात आलं आणि प्रामुख्याने आपल्या कोकणाच्या अर्थकारणाच्या दृष्टिकोनातून मच्छीमार, नारळ, काजू उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेण्यात आलेले आहेत.
ज्याच्यावर आपल्या कोकणाचं अर्थकारण अवलंबून आहे, ते ह्या तिन्ही क्षेत्राच्या माध्यमातून ह्यांना चालना देणं, निधीची तरतूद करणं, जेणेकरून काजू असेल, नारळ असेल आणि मच्छीमार या तिन्हीच्या माध्यमातून आपल्या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय योग्य प्लॅन आमच्या मोदी सरकारच्या माध्यमातून तयार झालेला आपल्याला दिसतोय. मच्छीमारीसाठी ज्याचा राज्याचा मंत्री म्हणून मी इथे काम करतोय, मच्छीमारीचा प्रोत्साहन देण्यासाठी 500 नवीन तलाव या अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी उभारण्यासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेला आहे. तलाव नवीन उभं करणं म्हणजे मासेमारीला चालना देणं, उत्पादन वाढवणं, मच्छीमारांना अर्थसक्षम करणं, ज्याच्यामुळे आपल्या कोकणाच्या किनारपट्टीला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा निर्णय आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. किनारपट्टीच्या भागामध्ये स्टार्टअप, महिलांचा गट व मत्स्य उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटना याची साखळी बळकट करण्यात येईल. एक महत्त्वाचा उल्लेख किंवा उपयोजना या निमित्ताने इथे केलेली आहे. एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन तथा खोल समुद्रात पकडलेले मासे आता करमुक्त, हे करमुक्त करणं आणि हे मासे विदेशात पाठवल्यास त्यात निर्यात माल समजले जाईल, अशा पद्धतीचे अतिशय महत्त्वाचा निर्णय, ज्याच्यामुळे आपल्या मासेमारांना किंवा मच्छीमाराला खऱ्या अर्थाने चालना मिळण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. <clears throat> कोकणात मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्या जाणाऱ्या फल उत्पादनाला हाय व्हॅल्यू क्रॉप ला दर्जा दिलेला आहे. म्हणजे विचार करा, शेती क्षेत्राला किती महत्त्वाच्या दृष्टिकोनातून चालना या निर्णयाच्यामुळे आपल्या कोकणामध्ये मिळणार आहे. आता नारळावर आपलं बरेपैकी आपलं अर्थकारण अवलंबून असतं. राज्य सरकार म्हणून पण आम्ही नारळ उत्पादनाला आणि त्यासाठी सिंधुदुर्गासारखे जिल्हे जिथे नारळ उत्पादनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये स्कोप आहे, त्यासाठी कोकणातील नारळ बागायतीला पुनर्जीवित करण्यासाठी सरकारने विशेष पाऊल उचलले. नारळ संवर्धन योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि नारळ उत्पादनातील जागतिक स्पर्धा लक्षात घेता भारताची उत्पादकता वाढवणे हे योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. आता ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्या कोकणाच्या अर्थकारणाला होणार आहे, कारण आपल्या इथे नारळ मोठ्या प्रमाणामध्ये येतो, त्याच्याप्रमाणे जोडधंदे होतात, नारळाच्या अवलंबून असणारे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आहेत आणि म्हणून अर्थसंकल्पामध्ये घेतलेला निर्णय हा थेट आपल्या इकडच्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगडच्या अर्थकारणाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना देणार आहे. आता पुढे जात असताना ज्याचा उल्लेख मी काही महिने अगोदर जेव्हा आमच्या डिसेंबरचं अधिवेशन झालं आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बंदर विकास मंत्रालयाचा आढावा घेतला तेव्हा कोल्हापूर वैभववाडीचा जो रेल मार्ग आहे, तुम्हाला आठवत असेल मी जिल्ह्यामध्ये येऊन त्या संदर्भात पत्रकार परिषद पण घेतलेली आणि त्या बैठकीमध्ये झालेले जे इतिवृत्त आहे जे आज अधिकृत पद्धतीने आमच्या सरकार दरबारी आहे आणि त्याच्यामध्ये जे आदरणीय मुख्यमंत्र्यांनी अतिशय सकारात्मक पद्धतीने ह्या प्रकल्पाला लागणारे 6,500 कोटी त्याच्यामध्ये निम्मा किंवा अर्ध खर्च आपला केंद्र सरकार करेल, उर्वरित अर्ध राज्य सरकार करेल, हा जो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला त्याचीच अंमलबजावणी ह्या अर्थसंकल्पामध्ये होत असताना आपल्याला दिसते. म्हणजे नुसता मुख्यमंत्री बैठक घेईपर्यंत थांबले नाही, आमच्या सगळ्यांच्या विनंतीवरून त्यांनी केंद्र सरकारशी ते बोलले, रेल्वे मंत्र्यांशी ते बोलले आणि राज्य सरकार 50% निधी देण्यासाठी तयार आहे, तुम्ही तुमचा 50% हिस्सा द्या असा आग्रह आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केंद्र सरकारकडे केला आणि त्याचमुळे कालच्या अर्थसंकल्पामध्ये 3,000 नाही टोटल 30,000 रेल्वेसाठी ठेवले गेले, पण ह्या 6,000 मधले 3,244 कोटीची तरतूद कोल्हापूर वैभववाडी रेल्वे मार्गासाठी ह्या अर्थसंकल्पामध्ये आलेली आहे. आता उर्वरित राज्य सरकार म्हणजे आम्ही आमच्या माध्यमातून रेल्वे बोर्डच्या माध्यमातून देणार आहोत आणि म्हणून त्याची भूसंपादनाची प्रक्रिया जी आम्ही ऑलरेडी त्याची सुरू केलेली आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये चालना या कालच्या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. म्हणजे त्या एका रेल्वे मार्गामुळे ज्याच्यासाठी आग्रह सन्मान्य राणेसाहेब स्वतः होते, पुढारीचे आपले जाधव साहेब होते आणि आम्ही सगळेजण वर्षानुवर्ष ज्या रेल्वे मार्गासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, ज्याच्यामुळे आमचा कोकण पश्चिम महाराष्ट्राशी जोडला जाईल, आमचा कोकण अन्य बंदरांमध्ये रेडीकडे बंदर येत आहे, आनंदवाडी बंदर आहे, आपला जयगड पोर्ट आहे, बंदर आहे, या सगळ्या पोर्ट बरोबर ज्या पद्धतीने आमच्या हे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र जोडला जाईल त्या दृष्टिकोनातून जो आमचा प्रयत्न होता, वर्षानुवर्ष जो प्रकल्प बंद होता त्याला खऱ्या अर्थाने चालना या अर्थसंकल्पामध्ये दिलेली आहे. यासाठी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं मी मनापासून आभार मानेन, आदरणीय पंतप्रधान साहेबांचा मनापासून आभार मानेन, कारण का खऱ्या अर्थाने आमच्या कोकणाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. ह्याच्या अगोदर पण निर्णय म्हणजे आमचे सुरेश प्रभूजींनी प्रयत्न केलेले, अन्य लोकप्रतिनिधी प्रयत्न, पण खऱ्या अर्थाने आता नागपूरमध्ये घेतलेली ती बैठक आणि आज झालेला काल झालेल्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद म्हणजे बोले तसे चालेल हे जे काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांची ओळख आहे आणि ज्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी प्रामाणिक पद्धतीने पाठपुरावा केला त्याला खऱ्या अर्थाने अर्थसंकल्पामध्ये 3244 कोटीची तरतूद करून त्या कामाला खऱ्या अर्थाने चालना दिलेली आहे. 2028 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी काम करण्याचे पूर्ण आदेश आणि स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे. या बाबतीमध्ये आचारसंहिता सुरू होण्या अगोदर मी कोल्हापूर कलेक्टर आणि सिंधुदुर्ग कलेक्टर आणि राज्याचा रेल्वे बोर्ड त्याबरोबर आमची VC द्वारे आमची एक बैठक पण प्राथमिक झालेली आहे आणि मग या 9 तारखेच्या आचारसंहितेच्या नंतर लँड ॲक्विजिशन म्हणजे भूसंपादनाची प्रक्रिया आम्ही सुरू करून मोठ्या प्रमाणामध्ये ह्या प्रकल्पाला चालना देण्याची आमची पूर्ण पद्धतीने तयारी आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्या कोकणाला ज्या पद्धतीने चालना या अर्थसंकल्पामध्ये काल भेटलेली आहे, बंदर आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये पण त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तरतूद करून दिलेली आहे. त्याचबरोबर सी प्लेन ज्यामुळे आपल्या इकडे पर्यटनाला चालना मिळू शकते त्यासाठी पण सी प्लेनला VGF योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट तुम्हाला कोकणातल्या किनारपट्टीच्या भागामध्ये दिसणार आहे, कारण भविष्यामध्ये <clears throat> जलवाहतूक असेल, पर्यटनासाठी असेल, जसं मालदीव आणि अन्य सिंगापूर सारख्या अन्य क्षेत्रामध्ये तुम्हाला सी प्लेनचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो, तसंच याही क्षेत्रामध्ये सी प्लेनच्या स्वदेशी निर्मितीमुळे केवळ प्रवास सुलभ होणार नाही तर दुर्गम भागातील पर्यटनालाही मोठी कलाटणी मिळणार आहे. ज्याचा अर्थ आहे कोकण म्हणजे सिंधुदुर्ग, मुंबईला उद्या सिंधुदुर्गाला जोडणं, सुरतला उद्या सिंधुदुर्गाला जोडणं, <clears throat> Raigad, Ratnagiri, Sindhudurg या सगळ्या पर्यटन क्षेत्राला खऱ्या अर्थाने सी प्लेनच्या माध्यमातून चालना देणं यासाठी ही योजना अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जो टॅरिफ आपल्यावर USनी लादलेला आणि त्यानंतर आपल्या भारताला आत्मनिर्भर बनवण्याचा जो संकल्प आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी केलेला त्याला मोठ्या प्रमाणामध्ये बूस्टर शॉट ज्याला म्हणतो, बूस्टर डोस ज्याला आपण बोलू, तो ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने शब्दापलीकडे कृतीतून जाऊन आमच्या नरेंद्र मोदीजींनी करून दाखवलेला आहे. आणि ह्यामुळे ह्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या कोकणाला भरभरून देण्याचं काम आमच्या नरेंद्र मोदीजींच्या सरकारने नक्की दिलेला आहे. म्हणून आम्ही ज्या लोकसभेमध्ये आग्रह धरत होतो की आपल्याला एक ताकदीचा प्रतिनिधी निवडून द्यायचा आहे. आज बघा, एका माजी मुख्यमंत्री म्हणून, माजी केंद्रीय मंत्री म्हणून जेव्हा आपण राणे साहेबांना तिथे निवडून दिलेलं आहे, त्याचा किती मोठा फायदा आपल्याला ह्या निमित्ताने भेटतो. केंद्रात राज्यात डबल इंजिनचं सरकार आहे. राज्यात देवेंद्रजी, एकनाथ शिंदेजी, सुनेत्रा पवारताई आहेत. आता मी स्वतः पालकमंत्री म्हणून काम करतोय आणि वरती केंद्र सरकार बरोबर असलेलं आमचं कॉर्डिनेशन, असलेला आमचा संपर्क, त्याच्यामुळे हे सगळे फायदे तुम्हाला सत्तेच्या पहिल्या एक वर्षामध्ये मिळून दिसत आहेत. आता पुढची 4 वर्ष जेव्हा ही सगळी तरतूद झालेली आहे, आता पुढची 4 वर्ष आम्हाला हे सगळ्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी भरपूर वेळ आहे, भरपूर काम करायचं आहे. सरकार पातळीवर अधिकारी अतिशय सकारात्मक आहे, राजकीय इच्छाशक्ती आहे, मुख्यमंत्र्यांचा भक्कम पाठिंबा आहे, नरेंद्र मोदी सरकारची चांगली ताकद आमच्यामध्ये उभी आहे. म्हणून मला विश्वास आहे येणाऱ्या 4 वर्षामध्ये कोकणाचा कायापलट, कोकणाचा दरडोई उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मोदी सरकारने दिलेला पाठिंबा, मोदी सरकारने दिलेली ताकद आमच्या इकडचं अर्थकारण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आम्हाला महत्त्वपूर्ण आणि ताकदीचं ठरेल, हा ठाम विश्वास ह्या निमित्ताने मी व्यक्त करतो.